गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज नवरात्रीची सातवी माळ आहे. इतका म्हणजे की रात्रभर, पूर्ण रात्रभर पाऊस चालू आहे. काल संध्याकाळी सात वाजेपासून तर आता वाजलेले आहेत नऊ, साडेनऊ वाजत आलेले, तरी पाऊस चालू आहे. तुम्ही बघू शकता शेतांमध्ये पासुद्धा पाणी साचलेलं आहे, पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. आता मी सकाळी साडेनऊ वाजता मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर इतका जोरदार पाऊस चालू होता की काही म्हणजे त्याला मापच नव्हतं. नदी नाले एक झालेले आहेत अगदी. गावातली जी विनिता नदी आहे, जी उगाव आणि खेडे याचा संपर्क त्या नदीवरूनच आहे, येण्या येण्या जाण्याचा जो पूल आहे तर त्या पुलावरूनसुद्धा पाणी पडलेलं आहे. त्याच्यामुळे कुठे जाण्या येण्याचासुद्धा रस्ता बंद झालेला आहे. त्यातली त्यात नवरात्रीची आजची सातवी माळ असल्यामुळे येणारे जे भाविक आहेत ना, तर त्यांनासुद्धा देवीच्या दर्शनाला येता येत नाही. आज आम्हालासुद्धा दर्शनाला जाता आलेलं नाही. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण पुलावरून पाणी पडलेलं आहे, खूप म्हणजे खूप पाणी पडलेलं आहे. तर मग आज सातवी माळ होती, त्याच्यामुळे आम्ही आज देवीचा फुलारा बनवणार होतो. तर पीठ वगैरे मळलेलं होतं. दीपा आणि आई फुलारा लाटीत होत्या आणि मी फुलारा तळीत होते. कारण आईंना म्हटलं तुम्ही तळा, पण आई बोलल्या की माझ्या हाताचा थरकाप होतो, त्याच्यामुळे तू बनव. एकीकडे तूप ल साईचं जे आपण तूप बनवतो, गावरान तूप बनवतो ना, तर ते तूपही मी एकीकडे बनवायला ठेवलेलं होतं आणि फुलारा पण बनवीत होते. कारण की कसं आहे, आमच्या गावाचं आराध्य दैवत आहे आणि कोण प्रत्येकजण फुलारा बनवतंच. तर मी पण फुलारा बनवीत होतो, आम्ही तिघेही बनवीत होतो. सकाळची सगळी कामं आवरून झालेली होती. आणि माफ करा, आज सकाळची रुटीन मी तुम्हाला टाकू नाही शकले, कारण की पाऊस खूप प्रमाणात जास्त प्रमाणात चालू होता आणि लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करता नाही आला. आणि त्याच्यानंतर मग लाईट आल्याच्यानंतर मग जेवणं वगैरे झाले, जरा वेळ पण झाला होता, कपडे वगैरे धुवून घेतले आणि नंतर मग आम्ही देवीचा हा जो फुलारा आहे, जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर हा फुलारा बनवायला बसलो होतो. आणि आईंनी तोपर्यंत पीठ वगैरे मळेपर्यंत आणि आम जेवणाचे आमचे भांडे वगैरे किचन वगैरे आवरेपर्यंत आईंनी तोपर्यंत जे तूप बनवतो ना आम्ही, तर त्याचं लोणी काढलं होतं. आता तो व्हिडिओ बनवायचा होता, पण पावसाचं वातावरण, घरात लेकरांची चिडचिड, त्यातली त्यातनं माणसांना लागलेल्या भुका, स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्याच्यामुळे मी सकाळी व्हिडिओ बनवू नाही शकले. जेव्हाही केव्हा मी परत लो जेव्हाही केव्हा मी लोणी बनवील, ज्यावेळेस मी तूप बनवील ना, तर त्यावेळेस मी नक्कीच तुम्हाला त्याची जी मी काही रेसिपी आहे किंवा मी कशा प्रकारे बनवते ना, तर मी तुम्हाला नक्कीच त्याचा व्हिडिओ काढून पाठवेल. आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवणार आहे की किती प्रमाणात म्हणजे तूप निघालेलं आहे. कारण की काही वेळेला काय होतं की ज्यावेळेस आपण ती हे का करतो ना, तूप बनवतो ना, की तर त्यावेळेस काही काही वेळेस असं होतं ना की त्याची बेरी इतकी निघते आणि तूप कमी निघतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही जर केलं ना, पहिल्यांदा पण आम्हाला चुकीची पद्धत माहिती होती, त्याच्यामुळे आमचं खूप तूप वाया जायचं. पण नंतर मग आई त्याला एका ग घमिलं, म्हणजे टोकरी, कोणा कोणाकोणाच्या भागामध्ये टोकरी बोलतात, आमच्या भागामध्ये घमिलं बोलतात. तर तुम्ही बघू शकता की तूप असं पूर्णपणे पिवळसर आणि इतकं सुंदर तूप होतं ना, आणि वास पण अजिबात येत नाही. आपण जे म्हणतो ना की गावरान तुपाचा जो वास येतो तो अजिबात होत नाही. कारण का माहिती आहे का? कारण की ते तूप बनवताना आई पूर्णपणे तांब्या घेतात, बाकी दुसरं काही हाताने नाही करत, कारण त्यांचा हात बऱ्या म्हणजे खूप दुखतो ना, तर त्याच्यामुळे त्या काय करतात, तांब्या घेतात आणि तांब्याने पूर्णपणे घोटून घेतात ते. आणि ते घोटून घेतल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये बर्फाचं पूर्ण थंड पूर्ण थंड म्हणजे असं बर्फ झालेलं जे पाणी असतं ना, तर त्याचं ज्यावेळेस आपण पाणी काढतो ना तर ते पाणी टाकतात. तर ते पाणी टाकल्याच्या नंतर एकदम असा मस्त लोण्याचा गोळा त्याचा बनवून तयार होतो. आणि मग नंतर आई ते पाण्या पाण्यातून ते लोण्याचा गोळा वरती काढून घेतात, नंतर ते पाणी बाजूला टाकतात आणि नंतर पुन्हा तो लोण्याचा गोळा आहे ना तो पुन्हा तो गार पाण्याने धुवून काढतात, की जेणेकरून त्याने काय होतं की जो वास जो म्हणतो ना आपण, तर तो वास येत नाही. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस ग आजचा दिवस हे झाला. आज नवरात्रीची सातवी माळ असूनही मला आम्हाला कोणालाच देवीच्या दर्शनाला जाता आलेलं नाही. नदीला भयंकर पूर आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता फुलारा वगैरे तळून झालेला आहे. आणि अजूनही बऱ्याचशा गोष्टी असतात. आता लाईट नव्हती, हे नव्हतं असं वगैरे, मग बऱ्याचशा गोष्टी बाकीची पण कामं पडलेली होती, ते मी आवरून घेतली. तुम्ही बघू शकता की तूप अशा प्रकारे होतं. आणि अजून एक गोष्ट अशी की आई नेहमी बोलत असतात की ज्यावेळेस तूप होतं ना तर त्याच्यामध्ये नॉर्मली ना पाणी शिंपडून बघायचं, ज्यावेळेस त्याचा तडतड आवाज येतो ना तर त्यावेळेस ते तूप पूर्णपणे पक्कं झालेलं असतं. आता तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, मी ते करून बघितलं होतं पण त्याच्यातली जी बेरी ती अजूनही सफेद सफेद दिसत होती, तर त्याच्यामुळे ते तूप पूर्णपणे पक्कं झालेलं नव्हतं. तर मग मी त्याला अजून जास्त वेळ त्याला उकळू दिलं, ते तूप निघू दिलं त्याच्यातून. तर जवळपास आज ना अर्धा तर अशा प्रकारे जर तुम्ही तूप केलं ना तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये तूप वाचतं.
अर्धा ते पाऊण किलो तूप निघालेलं आहे.
तर चला आज तर मी फुलारा बनवला, तर कोणी कोणी फुलारा बनवला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. मी तुमच्यासाठी असे रोज नवीन नवीन बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येईल माझ्या घेऊन येत असते मी माझ्या चॅनलवरती, त्यासाठी मला नक्कीच फॉलो करा. आणि तूप कसं बनवायचं ही रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवील. तोपर्यंत चॅनलवरती कंटिन्यू राहा, चॅनलला फॉलो करा आणि कमेंट नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.